अ, नमस्कार. स्वच्छता अभियानाच्या अंतर्गत अ, स्वच्छता ही सेवा हा जो पंधरवडा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घोषित केलेला आहे, त्या पंधरवड्याच्या अंतर्गत आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि पर्यावरण दक्षता मंडळ डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमाने इथे शालेय विद्यार्थ्यांसाठी एका चित्रपट महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मला अतिशय आनंद आणि कौतुक वाटतं आणि अभिनंदन करावंसं वाटतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं की अतिशय अ- अशा पद्धतीने अतिशय चांगले उपक्रम वेळोवेळी आय- आयोजित करून अ, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांमध्ये अ, एक प्रकारचा अवेअरनेस किंवा जागृती निर्माण करण्याच्या दृष्टीने हे अत्यंत असे महत्त्वाचे उपक्रम अ, वेळोवेळी राबवलेले आहेत. ह्या चित्रपट महोत्सवाचं वैशिष्ट्य असं की ह्या महोत्सवात दाखवण्या दाखवण्यात येणाऱ्या ज्या काही जे काही चित्रपट आहेत, लघुचित्रपट, त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अ, पृथ्वी संरक्षण, घनकचरा व्यवस्थापन याचा संदेश देणाऱ्या अतिशय उत्तम उत्तम असे लघुचित्रपट इथे प्रदर्शित केले जातात. आणि आपल्याला कल्पना आहे की साधारण चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या भाषणामधून जे जो मेसेज आपण विद्यार्थ्यांना देऊ शकत नाही, तो केवळ दोन मिनिटाच्या लघुचित्रपटातून अतिशय प्रभावीपणे जाऊ शकतो. आणि असे काही अनेकदा असे अनुभव आम्हाला आलेले आहेत. काही ज्या फिल्म्स आहेत त्या इतक्या सुंदर आहेत की त्या फिल्म्स बघितल्यावरच विद्यार्थ्यांना लगेच लक्षात येतं की आपल्याला नेमकं काय हेतून मिळालेलं आहे. ह्या निमित्ताने अजून एक मला सांगावं असं वाटतं की हे चित्रपट, लघुचित्रपट बघितल्यानंतर त्या त्या शाळेच्या शिक्षकांची ही जबाबदारी असेल की त्या विद्यार्थ्यांकडनं त्यांनी जाणून घ्यायचं आहे का त्या चित्रपटातून त्यांना नेमकं काय समजलंय, त्यांनी काय संदेश घेतलेला आहे. तर अशा दृष्टीने ह्या चित्रपट महोत्सवाचं महत्त्व अधिक आहे. तर स्वच्छता ही सेवा ह्या पंधरवड्याच्या निमित्ताने आपण सर्वांनी एक प्रतिज्ञा इथे घे घेणार आहोत किंवा घेतलेली आहे की आपण आपल्या परिसरात, आपल्या घरापासून सुरुवात करून आपला परिसर आणि पर्यायाने आपलं नगर, आपलं शहर हे स्वच्छ ठेवू. अशा रीतीने ही प्रतिज्ञा घेऊन आपण ह्या पंधरवड्याच्या निमित्ताने, आणि हा पंधरवडा फक्त आपण साजरा करणार नाही आहोत, तर वर्षभर आणि वर्षानुवर्ष आपल्याला हे, हे उपक्रम चालू ठेवायचे आहेत. आणि असं केल्यानेच आपलं शहर आणि आपला परिसर कायम स्वच्छ राहील आणि प्रत्येक नागरिकाची अ, जबाबदारी आहे. ह्या निमित्ताने मला हे विचार मांडण्याची संधी मिळाल्याबद्दल मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आभार मानतो. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.